आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आजच्या जगात सायबर गुन्ह्याचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या के बी जोशी institute IT cyber warrior club तर्फे एक अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. क्विकहिल फाऊंडेशन अंतर्गत सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या प्रकल्पाच्या अंतर्गत सायबर न्याय जागृतीकडून न्यायालयाकडे या कार्यक्रमाचा विद्यार्थिनींनी कोर्टरूम ड्रामा माध्यमातून सायबर गुन्हे, त्यावरील कारवाई आणि न्याय प्रक्रियेचे प्रभावी सादरीकरण केले. हा कार्यक्रम 10 सप्टेंबर रोजी इचलकरंजी हॉल, महिलाश्रम येथे पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून क्विकहिल फाउंडेशनचे डायरेक्टर श्री अजय शिर्के, विधानसभा निवडणूक प्रमुख श्री नवनाथ जाधव, वकील श्री अभिषेक हरगणे आणि दामिनी पोलीस स्मिता कोंडे देशमुख उपस्थित होते. विद्यार्थिनींच्या भूमिकेला उपस्थितांकडून भरभरून दाद मिळाली आणि सायबर सुरक्षेबाबत जागृतेचा महत्त्वाचा संदेश दिला गेला. शेवटी नाट्यप्रसंगात कुटुंबात न्याय मिळतो आणि गुन्हेगारांना शिक्षा सुनावली जाते, अशा संदेशासह कार्यक्रमाची सांगता झाली.